नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB मराठी संवाद मध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आलेलो आहोत चिखली आणि तहसील आणि नगरपालिका यांच्या मधोमध या ठिकाणी रोडवरती आपण आहोत आणि काही प्रचार करताना काही मंडळी आपल्याला या ठिकाणी भेटलेली आहेत. त्यांना विचारूया प्रचाराची रणधुमाळी या ठिकाणी कशा पद्धतीने या ठिकाणी सुरू आहे आणि हा प्रभाग या ठिकाणी कोणता आहे आणि उमेदवारी अर्ज दाखल यांनी केलेला आहे, तर उमेदवारांच्या गाठीभेटी घेत आहेत, काय सांगणार?
सर्वप्रथम RB मराठी संवादचे आमचे मित्र राजेंद्रजी बिडवे या ठिकाणी आलेत. मी प्रभाग चार भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या दोन्ही उमेदवाराच्या वतीने आणि आमचे नेते आदरणीय राहुल भाऊ बोंद्रे यांच्या वतीने त्यांचं मनपूर्वक या प्रभागामध्ये स्वागत करतो. माझं नाव अंबादास प्रल्हाद खरात, माझ्यासोबत वहिदा बानो मोहम्मद जकाउल्ला हे दोन्ही उमेदवार भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे उमेदवार प्रभाग क्रमांक चार अ आणि प्रभाग क्रमांक चार ब मधून या पक्षाच्या सिम्बॉलवर पंजा या निशाणीवर या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. आमचे नेते आदरणीय राहुल भाऊ बोंद्रे यांनी तळागाळातील एक सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलाला या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. मी त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक भाऊंचं अभिनंदन करतो. या प्रभागामध्ये फिरत असताना सर्वसामान्य जनतेच्या अशा अपेक्षा आम्ही जाणल्या तेव्हा असं कळलं की या प्रभागामध्ये अनेक समस्या आहेत. पिण्याच्या पाण्याची समस्या आहे, रस्त्याची समस्या आहे, नाल्यांची समस्या आहे, सांडपाण्याची समस्या आहे, तरुणांना रोजगार नाही, युवतींना रोजगार नाही, महिला भगिनींसाठी काही असं दूरदर्शी पथदर्शी कार्यक्रम या ठिकाणी राबवलेले नाहीत. या प्रभागातील उमेदवारांनी, नागरिकांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षावर विश्वास ठेवून जनतेने आपलं अमूल्य मत आमच्या पदरात जर टाकलं तर आम्ही असं आश्वस्त करतो की या प्रभागामध्ये सर्वच्या सर्व समस्या पूर्णपणे निकाली काढण्यासाठी मी आणि माझ्यासोबत आमच्या जकाभाऊच्या मिसेस आम्ही त्या ठिकाणी कटिबद्ध राहू.
अच्छा, पुढचं विजन काय आहे आपलं, कारण की कशा पद्धतीने या ठिकाणी आपण मजल गाठणार, कारण की मतदारांची संख्या मोठी आहे आणि सर्व समावेशक या ठिकाणी जाती धर्मांचा विचार करून पुढचं विजन काय आहे?
आपल्या भारत देश हा भारतीय संस्कृती प्रधान देश आहे आणि आपल्या देशामध्ये सुरुवातीपासून सर्व धर्म समभाव आहे आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष हा सर्व लोकांना सोबत घेऊन चालणारा पक्ष आहे. आमचं विजन असं आहे की तरुणांना रो नोकऱ्या नाहीये, तरुणांना रोजगार नाहीये आणि युवतींना दिशा देणारं कोण नाही. तर आम्ही एक चांगल्या प्रकारचं विजन घेऊन, चांगल्या प्रकारची दिशा घेऊन आमच्या तरुण युवतीपर्यंत, युवकापर्यंत, माता भगिनीपर्यंत, ज्येष्ठ लोकांपर्यंत जाऊ. तरुणांना आम्ही संबोधित करू आणि त्यांना लोकशाहीचं महत्त्व पटवून देऊ. कारण तुम्हाला माहिती आहे बिडवे साहेब की लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव म्हणजे निवडणुका असतो आणि या निवडणुकीमध्ये आपल्या संविधानाने अठरा वर्ष पूर्ण झालेल्या प्रत्येक भारतीय नागरिकाला त्या ठिकाणी मतदानाचा अधिकार दिला आहे आणि आम्हाला प्रचंड विश्वास आहे की चिखली नगरपालिकेवर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा झेंडा आम्ही फडकवल्याशिवाय राहणार नाही. मतदार प्रचंड उत्साहात आहेत, आम्हाला भरभरून मतदार आमच्या मतपेटीमध्ये मतांचा जोगवा टाकतील त्याबद्दल आम्हाला कुठलीही शंका नाही.
नाही, या ठिकाणी पक्षश्रेष्ठीने जो निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे की या ठिकाणी काही उमेदवार आपले सुद्धा या ठिकाणी पक्षामधले या ठिकाणी नाराजी या ठिकाणी व्यक्त होते, परंतु त्यांची समजूत या ठिकाणी कशी काढाल आपण, कारण की कोणत्या प्रकारची गटबाजी या ठिकाणी पक्षामध्ये होणार नाही.
पक्षामध्ये तर आमच्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षामध्ये कुठल्याही प्रकारची गटबाजी नाही. आणि कसं असतं, आता तिकीट मागणारे अनेक असतात, कोणत्या तरी एक व्यक्तीला तिकीट मिळत असतं. त्यामुळे जो समजदार सुज्ञ व्यक्ती आहे त्या व्यक्तीनं कुठल्याही प्रकारची नाराजी न ठेवता भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षासोबत राहून आदरणीय राहुल भाऊंचे हात बळकट करण्यासाठी ताकदीनं प्रयत्न करायला पाहिजेत असं माझं मत आहे. आणि दुसरा एक मुद्दा की जी नाराजीचा विषय तुम्ही म्हणता की पक्षांतर्गत एखाद्याचं तिकीट कापलं असेल तर ते नाराज असतात, तर मला असं वाटतं ते नाराज राहणार नाही, पक्ष शेट्टी त्या बाबतीत योग्य ती भूमिका पार पडतील.
मित्रांनो, हे होते आपल्यासोबत खरात सर. सर, या ठिकाणी आपण शिक्षण क्षेत्रासोबत या ठिकाणी निगडीत आहात. शिक्षणाच्या माध्यमातून या ठिकाणी विविध व्हिजन घेऊन या ठिकाणी आपण नेहमी सातत्याने या ठिकाणी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन या ठिकाणी आपण देत असताय, परंतु आज या ठिकाणी आपण नगर परिषदेमध्ये या ठिकाणी जी मजल या ठिकाणी गाठताय आणि विद्यार्थ्यांसाठी जे योगदान आहे ते योगदान फार महत्वाचं आहे, कारण की भारताचा उज्ज्वल नागरिकत्व बहाल करण्यासाठी कुठेतरी चांगल्या ध्येयाच्या दिशेने विद्यार्थी प्रयत्न करत असतो, बरोबर आहे. आणि त्या माध्यमातून या ठिकाणी नगरपालिकेमध्ये गेल्यानंतर आपण काय करणार?
माझा सर्वात पहिला प्रयत्न असा असेल की माझ्या मुस्लिम समाजामध्ये जे उच्च शिक्षित तरुण आहेत, युवती आहेत, त्यांना योग्य प्रकारची दिशा देऊन त्यांना भविष्यात नोकऱ्या कशा मिळतील, त्यांच्यासाठी सुंदर वाचनालयाची निर्मिती कशी करता येईल, तरुणांना आपलं शरीर सुंदर सशक्त ठेवण्यासाठी एखाद्या व्यायामशाळेची निर्मिती त्या ठिकाणी करता येईल का, आमच्या ज्या माता भगिनी त्या माता भगिनींना काही चांगल्या प्रकारचे उपक्रम राबवून त्यांना एकतेचा समतेचा संदेश भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून देता येईल का, आमची जी वडीलधारी मंडळी आहे, बुजुर्ग मंडळी आहे, त्या मंडळींच्या साठी सुद्धा काहीतरी करण्याचा आमचा निश्चितच प्रयत्न राहील. आणि हे सर्व गोष्टी मतदारांना सोबत घेऊन खेळीमेळीने हसत खेळत लोकशाहीच्या या समारंभामध्ये आम्ही सहभागी झालो.
मित्रांनो, हे होते आपल्यासोबत या ठिकाणी प्रभागामध्ये या ठिकाणी प्रचार करत असताना अंबादास खरात आणि त्यांच्यासोबत जोडीला असणाऱ्या या ठिकाणी उमेदवारांच्या ज्या पती आहेत आदरणीय वैदा बानू म्हणून आहेत आणि त्यांची पतिराज सुद्धा या ठिकाणी आहेत.
वैदा बानू मोहम्मद जकाऊ.
सर्व समावेशक या ठिकाणी मतदारसंघाचा विचार करून, मतदारांचा विचार करून आज या ठिकाणी ते प्रचारच्या रणधुमाळीमध्ये सुरुवात त्यांनी या ठिकाणी केलेली आहे. तर काय सांगणार उमेदवारांबद्दल?
नमस्कार. सबसे पहले तो मैं ये बात बोलूँगा कि हमारे आदरणीय वासनिक साहब और हमारे बंटी दादा सपकाळ, अपने प्रदेश अध्यक्ष और हमारे नेता राहुल भाऊ बोंद्रे, माजी आमदार जिला और जिला अध्यक्ष, मैं सबसे पहले तो इन लोगों ने मुझे उम्मीदवारी दी है, मैं सबसे पहले इनका सबका आभार मानता हूं और उनको धन्यवाद मेरी तरफ से बहुत बहुत देता हूं कि आपने उन्होंने मुझे उम्मीदवारी कांग्रेस पक्ष की, भारतीय राष्ट्रीय कांग्रेस पक्ष की दी है और मुझे उम्मीदवारी जो भी दी है तो मैं मेरे लोगों को साथ में लेकर अपने प्रभाग चार में सब लोगों से विनती करता हूं कि इतने भरोसे के लिए उन्होंने अपने को उम्मीदवारी दी है तो ज़्यादा से ज़्यादा वोटों से हम वहाँ से हमारे दो तीनों सीटों को लाएंगे. ऊपर काशीनाथ भाऊ है, अपने अध्यक्ष के वास्ते दिए हैं, उनको भी साथ में लेकर हम तीनों के तीनों पंजे काट कर और ज़्यादा से ज़्यादा यहाँ से मतदान काट के और इंशाअल्लाह वहाँ पे नगर अध्यक्ष भी काशीनाथ भाऊ बोंद्रे ये भी बैठेंगे और हम भी दोनों साथ में जाकर हम भी हमारा काम पूरा करेंगे।
आप क्या बता सकते हैं इस उम्मीदवार के बारे में, क्योंकि जो आज परिस्थिति ऐसी हुई हुई है कि नगर परिषद में आज अच्छे उम्मीदवार चुन के जाना बहुत जरूरी है.
जी जी बेशक, बिल्कुल सही कहा आपने. मेरा नाम तालिब खान हाजी लतीफ़ खान चिखली से हूँ मैं. और आपका जो सवाल है कि भाई बिल्कुल अच्छे से अच्छे और सुशिक्षित सुशिक्षित वहाँ उम्मीदवार जाना चाहिए. और हम पर, हम लोगों पर राहुल भाऊ ने जो ये जताया है विश्वास और हम जताया है तो हम उस पर खरे उतरेंगे. मैं इतनी आपको गारंटी से कहता हूँ, इंशाल्लाह हम तीनों भी सीटों को यहाँ से प्रभाग चार से अच्छे से अच्छे वोटों से चुना के लाएंगे, ऐसी मैं अल्लाह की ज़ात से उम्मीद करता हूँ और ये आपसे कहता हूँ.
मित्रांनो, आज आपण या ठिकाणी या भागामध्ये आलेलो आहोत कारण की आपल्याला प्रचार करताना ही मंडळी या ठिकाणी भेटलेली आहे, सोबत हितगुज केलेली आहेत, जेणेकरून या ठिकाणी आपल्याला दिसले आणि आपण त्यांना विचारले की आपलं व्हिजन काय आहे आणि चांगल्यात चांगल्या प्रकारचं या ठिकाणी नगरपालिकेमध्ये उमेदवार या ठिकाणी गेले पाहिजेत आणि आपण आपल्या शहराचा सुद्धा विकास झाला पाहिजे, वार्डाचा विकास झाला पाहिजे, प्रभागाचा विकास झाला पाहिजे, हाच ध्येय घेऊन या ठिकाणी ही मंडळी या ठिकाणी प्रचार करताना दिसत आहेत. हे सर्व क्षणचित्र आरबी मराठी संवादच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.